आजच्या बैठकीमध्ये जे उपोषणाला बसलेले आहेत आदिवासी कमिशनच्या ऑफिसमध्ये, त्यांच्या मागण्याला असणारा पूर्णपणे असणारा पाठिंबा आहे. बसलेले जे आहेत त्यांची मागणी आहे की पेसा अंतर्गत साडेबारा हजाराची रिक्रुटमेंट जी आहे ती ताबडतोब झाली पाहिजे. पण आजच्या या बैठकीमध्ये दुसरंही असं या ठिकाणी ठरलं आहे की दोन हजार अठरामध्ये दोन हजार अठरा दोन हजार एकोणीसमध्ये शासनाने सभागृहामध्ये जाहीर केलं की एक लाख पंचवीस हजार कर्मचारी जे आहेत ते बोगस सर्टिफिकेट घेऊन लागलेले आहेत. त्यांच्या संदर्भातला निर्णय लवकरच केला जाईल. शासनाने तो निर्णय घेतला आणि शासनाने निर्णय घेऊन त्यांना असणारा एका प्रकारचा अभय दिलं आणि त्यांना जनरल कॅटेगरीमध्ये टाकलं. त्याच्याबद्दल असणारा आमचं काही गैर नाही, तो शासनाचा निर्णय आहे, तो शासन कशा रीतीने राबवायचा हे शासन बघेल. परंतु आजच्या बैठकीमधलं असणारा ठरलं की आपण शासनाकडे मागणी केली पाहिजे की खोट्या सर्टिफिकेटच्या जागी एक लाख पंचवीस हजार बोगस आदिवासी लागले होते, याचाच अर्थ तुम्ही जनरलमध्ये केल्यानंतर त्या आदिवासींच्या जागा रिक्त झालेल्या आहेत, त्याच्यामुळे मेगा भरती करून एक लाख पंचवीस हजार या पेसा अंतर्गत येणाऱ्या गावांचा विचार करत हे ताबडतोब त्यांनी असणारं भरती त्या त्या ठिकाणी सुरुवात केली पाहिजे आणि आदिवासींचा हा जो बॅकलॉग आहे तो बॅकलॉग ताबडतोब त्यांनी असणारं त्या ठिकाणी भरला पाहिजे.